शिवलीलामृत_3 अध्याय तिसरा. मित्रसह राजाची कथा व गोकर्ण महात्म्य. नैमिषारण्यात महामुनी सूत शौनकादिकांना अत्यंत अद्भुत अशा शिवलीला वर्णन करून सांगत होते. त्यातील पुढील कथाभाग असा आहे. इक्ष्वाकू वंशात मित्रसह नावाचा अत्यंत तेजस्वी, ऐश्वर्यसंपन्न व पराक्रमी राजा होता. एकदा तो राजा आपल्यासोबत मोठे सैन्य घेऊन शिकारीस गेला. शिकारीस गेला असता अनावधानाने एक महाभयंकर राक्षस त्याच्या हातून मारला गेला. राक्षस गतप्राण होऊन पडला हे राक्षसाच्या भावाने दुरूनच पाहिले आणि त्याच क्षणी भावाच्या मृत्यूचा सूड घेण्याची घोर प्रतिज्ञा केली. बंधूच्या मृत्यूने शोकाकुल झालेल्या राक्षसाने मायेने आचार्याचे रूप धारण केले आणि राजाच्या स्वयंपाकगृहात आचार्य म्हणून प्रवेश केला. उत्तमोत्तम पदार्थ बनवून त्याने राजाचा विश्वास संपादन केला. काही दिवसांनी राजाने पितृश्राद्धासाठी कुलगुरू वशिष्ठांना आमंत्रित केले. राजाला धडा शिकवण्यासाठी आचार्य रूपातील राक्षसाने अन्नात नरमांस शिजवून मिसळले. अन्नग्रहणाच्या वेळी त्रिकालज्ञानी असणारे वशिष्ठ यांना ही बाब समजली. आचार्याच्या कटकारस्थानाबद्दल त्यांनी राजालाच दोषी ठरवले व त्यांनी संतापाने राजाला राक्षस होण्याचा शाप दिला. अकारण राक्षसाच्या कृत्यासाठी आपल्याला जबाबदार धरून गुरूंनी शाप दिला म्हणून राजानेही क्रोधित होऊन उलट त्यांना शाप देण्यासाठी हातात जल घेतले. पण राणी दमयंतीने त्याला अडविले. तेव्हा हातात घेतलेले जल राजाने स्वतःच्या पायावर ओतले. त्या क्षणी राजाचे दोन्ही पाय काळे पडले व त्यामुळे त्याचे कल्माषपाद असे नाव पडले. वशिष्ठांनीही आधीची सर्व वृत्तांत जाणून दयाबुद्धीने राजाला तो बारा वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होईल असा उपशाप दिला. राजा राक्षस होऊन अरण्यात फिरू लागला. एके दिवशी भुकेलेला असताना त्याने एका ब्राह्मण पुत्रास पाहिले व त्यास खाण्यासाठी पकडले. ब्राह्मणाच्या पत्नीने करुण स्वरांनी त्याला जीवनदान देण्याची विनंती केली, पण राजाला तिची दया आली नाही. ती ब्राह्मणी आक्रोश करीत असताना त्याने तिच्यासमोरच तिच्या पतीला खाऊन टाकले. संतापाने आणि शोकाने ब्राह्मण पत्नीने राजाला शाप दिला. शापमुक्त होऊन तू पुन्हा राजा झालास की कोणत्याही स्त्रीशी संग करताच तुझे प्राण निघून जातील. पतीच्या अस्थी गोळा करून त्या समवेत ब्राह्मणीने अग्निप्रवेश केला. राजाला अतिशय वाईट वाटले. वशिष्ठांनी दिलेला शाप भोगत असतानाच आणखी एक शाप त्याच्या माथी बसला होता. मृगई दरम्यान झालेला राक्षसाचा वध आपल्याला इतका महागात पडेल आणि अनिवार्य दुःख भोगायला लावेल असे त्याच्या स्वप्नातही आले नव्हते. बारा वर्षे पूर्ण होताच पूर्वरूप प्राप्त होऊन तो नगरात परतला, पण पत्नी दमयंतीला टाळू लागला. आपल्या पतीचे काहीतरी बिनसले आहे हे तिच्या चाणाक्ष पत्नीने ओळखले. मग राजाने घडलेला प्रसंग तिला सांगितला. तिलाही अतिशय वाईट वाटले. राजाने वशिष्ठांची भेट घेऊन त्यांना सगळी हकीकत सांगितली.
नियोग पद्धतीने राजाला दिव्य पुत्रप्राप्ती झाली. वंशवृद्धीची चिंता मिटली तरी मूळ समस्या तशीच होती. राजा मनोमन उबगला आणि राजा विलासांचा त्याग करून अरण्यात गेला. ज्यावेळी मनात कामवासना उठत असे त्यावेळी तो स्वतःला समजवायचा की ज्या योगे आपल्याला मृत्यू घेऊन आपली पत्नी विधवा होईल ते कृत्य आपण कधीच करायचे नाही. आपली कर्मगती गहन आहे. नशिबात जे भयंकर भोग लिहिलेले आहे ते भोगल्याशिवाय सुटका नाही. देवाला दोष देण्यात काय अर्थ आहे? पूर्वी घडलेली ब्रह्महत्या पिशाच्य रूपाने त्याच्या मागे लागली होती. अशा प्रकारे शापित राजा वनात हिंडत असताना त्याला गौतम ऋषी भेटले. राजाने आपली सगळी हकीकत गौतम ऋषींना सांगितली. तेव्हा ऋषींनी राजाला गोकर्ण महाबळेश्वराचे महात्म्य सांगितले. गोकर्ण हे अत्यंत पवित्र शिवस्थान आहे. ते म्हणजे पृथ्वीवरील दुसरे कैलासच. भक्तवत्सल्य असा सांब सदाशिव पार्वतीसह तेथे उभा आहे. श्री विष्णू लक्ष्मीसह तेथेच तपश्चर्या करतात. तेथे शिवदर्शनासाठी नेहमी गर्दी असते. नारद व तुंबरू तेथे शिवलीलांचे गायन करतात. देवांचे समुदाय शिवनामांचा अखंड गजर करतात. ऋषी वेदघोष करतात. अष्टनायिका नृत्य करतात व गंधर्व आपल्या गायनाने महेशाला तोषवितात. तेथील शिवालयात शुभ्र लखलखीत असे सिंहासन आहे. शिवालयाच्या पूर्वद्वारावर ऐरावतावर आरूढ इंद्र, दक्षिण द्वारावर यम, पश्चिमद्वारी वरुण तर उत्तरेच्या द्वारावर कुबेर रक्षणार्थ उभा आहे. कर्पूरगौर व भवानी यांचे हे निवासस्थान म्हणजे संतांचे व साधकांचे माहेरघर. तेथील मूर्तीचे ध्यान करावे. त्याभोवती असलेल्या महासिद्धींचे पूजन करावे. त्यांच्या भोवती असलेली आवरण देवता कात्यायनी व अष्टभैरव यांची पूजा करावी. तेथे बारा आदित्य, अकरा रुद्र, अष्टवसू व अष्ट दिक्पाल हात जोडून अहर्निश उभे असतात. अष्टसिद्धी व नवनिधी तेथेच राहून विनम्र भावाने शंकराची आराधना करतात. इतर क्षेत्री लाखो वर्षे केलेली तपश्चर्या ही गोकर्ण क्षेत्रात केलेल्या एका दिवसाच्या तपाएवढी असते. तिथे सोमवार, अमावस्या, संक्रांत, प्रदोष व पर्वकाळ या वेळात समुद्र स्नान केल्याने सर्व तीर्थस्नानांचे पुण्यफल लाभते. गोकर्ण महाबळेश्वराची कथा. एकदा रावणाने आपल्या आई कैकसीच्या पूजेसाठी कठोर तपसाधनेने शिवाचे आत्मलिंग आणि अपर्णा वरदान म्हणून मिळवले. अपर्णा ही विष्णूंची भगिनी असल्याने विष्णूने मोठ्या युक्तीने ब्राह्मण रूप घेऊन तिची सुटका केली. जिथे महादेवी रावणाच्या खांद्यावरून उतरली तिथे शक्तिपीठ भद्रकाली म्हणून तिची स्थापना झाली. संतापलेल्या रावणाचे शिवाने पुढे विष्णूने आपल्या अंगावरील मळापासून निर्माण केलेली पार्वती इतकी सुंदर स्त्री मयासुराची कन्या म्हणून जन्म घेईल व तुझी पत्नी होईल असे सांगून सांत्वन केले.
भगवान शंकराचे अत्यंत तेजस्वी आत्मलिंग म्हणजे ब्रह्मानंदरूपी रसाचे ओतीव साकार रूप, ज्याने इच्छा मात्रे अनंत ब्रह्मांडे रचली त्याचे हे निजरूप. शंकराचे आत्मलिंग एका असुराकडे जाऊ नये म्हणून देवांनी गणेशाची प्रार्थना केली. गणपतीचे चरित्र अत्यंत अगाध आहे. शंकराची उपासना व सेवा करता यावी म्हणून साक्षात विष्णूच गणेश रूपाने शंभूचा पुत्र झाला होता. रावण शिवाचे आत्मलिंग घेऊन वाटेने जात असताना ईश्वरी मायेने त्यास लघुशंकेला जाण्याची निकड उत्पन्न झाली. त्यावेळी गणेश गुराख्याच्या रूपाने तेथे होता. रावणाने शंकराचे आत्मलिंग त्याच्याकडे सांभाळण्यास देऊन ते भूमीवर न ठेवण्याविषयी बजाविले. गणपतीने अशी माया रचली की रावणाची लघुशंका संपता संपेना. गणपतीने ठरल्याप्रमाणे तीन वेळा रावणाला हाक मारून आपल्या पित्याचे आत्मलिंग पृथ्वीवर ठेवले व तो अदृश्य झाला. रावणाने ते शिवलिंग उचलण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते कायमस्वरूपी तिथेच स्थिर झाले. हेच शिवपीठ गोकर्ण महाबळेश्वर म्हणून प्रख्यात झाले. रावण, त्याची आई आणि त्याचे बंधू तेथेच शिवपूजन करू लागले. इंद्रजितासारखा पराक्रमी पुत्र, अठरा अक्षौहिणी इतका सैन्यभार, अपरंपार संपत्ती, सर्व प्रकारचे ऐश्वर या सर्व गोष्टी रावणाला श्री क्षेत्र गोकर्ण महाबळेश्वर येथे शिव अनुष्ठान केल्यामुळे प्राप्त झाले. गौतम ऋषीने राजाला अजून एक गोष्ट सांगितली. एकदा अरण्यात त्यांना एक चांडाळ स्त्री दिसली. ती अत्यंत कुरूप व जन्मांध होती. तिचे मरण जवळ आले होते. इतक्यात तिला नेण्यासाठी एक दिव्य विमान आले. शिवाने पाठविलेले ते विमान पाहून गौतमांना आश्चर्य वाटले व त्यांनी शिवदूतांना याबाबत विचारणा केली. त्यांनी तिचा पूर्व वृत्तांत असा सांगितला. पूर्वजन्मी ही चांडाळ स्त्री अत्यंत रूपवान ब्राह्मण कन्या होती. तिचे नाव सुमित्रा असे होते. तिच्या पित्याने तिचे वयात येताच लग्न लावून दिले, पण दुर्भाग्यवश तिला वै वैधव्य आले. शारीरिक भुकेसाठी ती वाम मार्गाला लागली. पित्याने खूप समजावले, पण तिने काही ऐकून घेतले नाही. शेवटी कंटाळलेल्या ब्राह्मणाने तिला घराबाहेर काढले. दुसऱ्या प्रांतातील एका श्रीमंत शूद्राबरोबर तिने लग्न केले. त्याच्या घरी मद्य मांसाला तोटा नव्हता. तीही मांसभक्षण व मद्यपान करू लागली. एकदा नशेतच बोकड समजून तिने वासरू कापले व हे लक्षात येताच ती शिवशिव करून ओरडली. कुकर्मे केल्यामुळे यमदूतांनी तिला अनंत यातना दिल्या. फक्त एकदा वासरू मारल्यावर शिवशिव म्हणल्यामुळे पुढील जन्मात ती अन्य पशूंच्या जन्मास न जाता चांडाळीण झाली. पण ती जन्मांध व अनाथ होती. कुष्ठरोगही झाल्याने तिला जीव नकोसा झाला होता. एके दिवशी शिवरात्रीच्या पर्वकाळी शिवदर्शनास निघालेल्या शिवभक्तांच्या मागून ती गोकर्ण क्षेत्रास निघाली. तिथे गेल्यावर भद्रकालीच्या देवळाजवळ बसून ती भीक मागू लागली. प्रदक्षिणा करणाऱ्या एका शिवभक्ताने तिच्या हातावर बेलाचे पान ठेवले. हा खाण्याचा पदार्थ नाही असे समजून तिने रागाने ते दूर फेकले. ते बेलपत्र वाऱ्याने उडून शिवलिंगावर पडले. अशा प्रकारे शिवरात्रीच्या पर्वकाळी तिच्याकडून यात्रा, उपोषण व बेलपानाने पूजन. शिवभक्तांचा सहवास व जागरण घडले. लोकांसोबत तीही नामस्मरण करत होती. त्या नकळत घडलेल्या पुण्यकर्मामुळे तिची पूर्वजन्मीची सर्व पातके नाशी नाहीशी होऊन तिला शिवलोक मिळाला. गौतमांनी मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद व समाधान वाटले. त्यांनी राजाला गोकर्ण महाबळेश्वर येथे जाऊन शिवरात्रीस पार्वतीसह महा महाबळेश्वराची पूजा करण्यास सांगितले. राजाने शिवरात्रीस महाबळेश्वराचे दर्शन घेऊन त्याची भक्तिभावाने यथासांग पूजा केली. या सेवेने उमानाथ अत्यंत प्रसन्न झाला. त्याच्या प्रसादाने राजाच्या मागे लागलेसे ब्राह्मण दाम्पत्याच्या हत्येचे पातक नाहीसे झाले. आपल्याला शिवचरणी आश्रय मिळावा अशी राजाला दृढ इच्छा होती. त्याच्या मनोगत जाणून भगवान शंकराने त्याला नेण्यासाठी दिव्य विमान पाठवले. अशा प्रकारे मित्रसह राजाला शिवस्वरूप प्राप्त झाले. असा आहे शिवरात्री व्रताचा महिमा, असा आहे गोकर्ण क्षेत्राचा महिमा, जिथे शिवाचे आत्मलिंग दीनपतितांच्या उद्धारासाठी सदैव अधिष्ठित आहे. त्याच्या पूजनाने राजाला स्वरूपता मुक्ती मिळाली. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. अशा प्रकारे तिसरा अध्याय समाप्त झालेला आहे. या अध्यायाच्या रात्रीच्या प्रथम प्रहरी पठणाने भूतबाधा नाहीशी होते. याचा उपयोग किंवा याचे वाचन किंवा याचे श्रवण घरातील कर्त्या माणसाने आवर्जून करायला पाहिजे.